आपण दिल्ली बिलोली मतदारसंघासाठी इच्छुक आहोत त्याबद्दल आपले पहिल्या पहिल्या प्रथम अभिनंदन आपल्या नावाची बिलोली विधानसभेमध्ये नमस्कार मी मधु गिरगावकर सगरुळी तालुका बिलोली येथील रहिवासी आहे सगरुईच्या संस्कृती संवर्धन मंडळ या कर्मवीर बाबासाहेब देशमुख यांनी स्थापन केलेल्या संस्थेमधून त्यांच्या संस्कारामधून शिक्षण घेऊन मोठा झालेला आहे माझं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर मी आता सेवानिवृत्तीच्या पदावर होतो यावेळेस या राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेब यांचे विशेष कार्य अधिकारी म्हणून कार्यरत होतो त्यापूर्वी राज्याचे माझी राज्यमंत्री शेतकरी नेते माननीय सदाभाव साहेब यांचा देखील विशेष कार्य अधिकारी म्हणून होतो तर हे करत असताना मंत्रालयामध्ये ग्रामीण भागामधील जी जनता त्या ठिकाणी मागण्या करू साठी येत होती अनेक निवेदन घेऊन येत होती तर ते पाहून खरोखरच सामान्य जनतेच्या समस्या ह्या फार छोट छोट्या आहेत तरी पण त्यांना मंत्रालयामध्ये यावा लागतो आणि प्रामुख्याने माझ्या भागातील हा दिल्लीत गेलेली मतदारसंघातील जनता ही मुंबई पासून तिथे जाण्यासाठी आणि येण्यासाठी किमान पाच ते सहा दिवस वेळ लागतो आणि या कालावधीत त्यांचा वेळ आणि पैसा खूप वाया जातो तर या दृष्टीकोनं सेवानिवृत्तीनंतर मी माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये खूप सुखी आणि समाधानी आहे मला जे अपेक्षित होते जीवनामध्ये त्याच्या पेक्षा कितीतरी वैभव हो, मला प्राप्त झालेले आहे त्यामुळं सेवानिवृत्तीनंतर माझ्या या जीवनामध्ये माझ्या या यशामध्ये ज्या ज्या लोकांनी मला मदत केली सहकार्य केले त्या समाजातील सर्वांच्या ऋणातून उतराई होण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या भविष्य काळामध्ये मी या भागाची सेवा करावी म्हणून समाजसेवेचं काम मी हाती घेतलेलं आहे मागील दीड वर्षापासून मी या भागामध्ये फिरत आहे अतिवृष्टीच्या काळामध्ये लोकांना शासनाच्या निधी अनुदान वेळेवर मिळून देण्याचा प्रयत्न केलेला आहे या भागाचा आणि मुंबईचा जर विचार केला तर आर्थिक दृष्टिकोनातून जमीन आणि आसमाना एवढा खूप फरक आहे आर्थिक विषमतेमुळे या भागामध्ये उद्योग आणि व्यापार नसल्यामुळं खूप मोठी बेरोजगारी निर्माण झालेली आहे या बेरोजगारी मधून लोक म्हणजे तरुण मुलं मध्ये गेलेली आहेत निराशेतून व्यसनाधिकाने लागलेले आहे आणि त्यामुळे फिरत असताना कुठलाही आनंदाचा चेहरा किंवा आनंदी वातावरण जे दिसायला पाहिजे अपेक्षित ते दिसत नाही म्हणून मी या भागातलं काम करत असताना पहिल्यांदा विचार केला की दिलेली सारख्या ठिकाणी एमआयडीसी निर्माण करावी त्या दृष्टीकोनात काम करत असताना माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे खाजगी सचिव बालाभीराव पाटील खदगावकर हे माझे मित्र आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आणि ने मार्गदर्शनाखाली पुढं पुढील माझं सामाजिक समाजसेवेच काम करीत आहे तर हे काम पुढं भविष्यात करण्यासाठी जर मला निवडणुकीच्या माध्यमातून जे या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पाटील पवार साहेब यांनी जर मला संधी दिली तर निश्चितच मी या संधीचा सोनं करेन असं मला वाटते विनोदी विधानसभा जर भाजपसाठी सुटली तर आपण अपक्ष लढवणार मी नुकतच शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे शिवसेना हा महायुतीचा भाग आहे महायुतीमध्ये अजून राष्ट्रवादीचे अजिदारा वळासाहेबांचा गट आहे भाजप आहेच त्याचबरोबर महादेवजी जानकर साहेब यांचं राष्ट्रीय समाज पक्ष आहे सदाभाऊ खोत यांचे रांती संघटना आहे तर निश्चितपणे महायुतीमध्ये ही जागा मागील या निवडणुका झालेल्या दोन हजार एकोण नऊ पासूनच्या तीन वेळेस महानियुक्तीने ही जागा शिवसेनेला सुटलेली आहे त्यामुळे यावेळेस देखील ही जागा शिवसेनेला मिळाल्याची मला खात्री आहे तथापि आपण तुम्ही जे म्हणता की जर ही जागा शिवसेनेला नाही सुटली तर निश्चितपणे या बाबतीत माझी मित्रमंडळ माझे मार्गदर्शक आणि सर्व माझे सहकारी याची चर्चा घेऊन याबाबत निर्णय घेईल आपल्याला मतदारसंघामध्ये दिगलूर अक्षकराव चव्हाणांच्या गटाची साथ मिळणार की भास्कर यांच्या गटाची साथ मिळणार असे वाटते कारण ही दोन्ही गट आपल्यासाठी फार आहे आहेत प्रामुख्याने सेवानिवृत्ती नंतर समाजसेवा करण्यासाठी या भागामध्ये आलेला आहे या भागाची निश्चितपणे मी प्रामाणिक सेवा करेल आणि निवडणुकीचा भाग आहे आमदार व्हायला पाहिजे ही माझी मनशा मुलीच नाही मी आमदार जरी नाही झालो मला संधी जरी नाही मिळाली तरी माझ्या मंत्रालयीन कामकाजाच्या अनुभवावर या भागामध्ये मला जे काही सामाजिक कार्य करता येईल ते करीत राहील या भागामध्ये माननीय अशोकरावजी साहेब हे राज्याचे दोन मुख्यमंत्री राहिलेले आहेत दिल्ली दिलेलीचे नेते दादा पाटील खदगावकर हे देखील मंत्री राहिले खासदार होते आमदारही होते या भागाच्या विकासासाठी त्यांचं खूप मोलाचं योगदान आहे आणि त्यांचंही मी नेहमी पुढील भविष्यामध्ये काम करण्यासाठी त्यांचं निश्चित मार्गदर्शन घेणार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पुढे काम करणार आहे पण समजा शिवसेनेमध्ये तर मी आहेच परंतु महायुतीमधून सगळ्याच नेत्यांनी माझ्या उमेदवाराचा म्हणजे माझ्या उमेदवारीसाठी प्राधान्याने विचार करतील आणि मला मार्गदर्शन करतील याची मला निश्चित खात्री आहे सर बेंगलोर बिलोनी विधानसभा मतदारसंघात आपण जातीय संकटने कसे जोडविणार कर आहात मला राजकारणाचा फारसा अनुभव नाही ज्या शिक्षण संस्थेमध्ये मी वाढलो सगळ येथील संस्कृती संवर्धन मंडळ जवळपास दहावी पर्यंत म्हणजे वयाच्या सोळा वर्षापर्यंत त्या ठिकाणी मी राहिलो आमच्या गावातील असेल किंवा ज्या वस्तिगृहात राहत होतो त्या वातावरणामध्ये आम्हाला कुठलाही जाती समीकरण किंवा जात ही व्यवस्था आम्हाला कधीच माहीत नव्हती मला माहीत नव्हती आणि अगदी बालपणापासून माझे जे कोणी तिथे मित्र होते लहानपणापासून त्यांनाही कधी जातीचा पातीचा हा विषय कधीच आलेला नाही आज त्या संस्थेमधून जवळपास पंधरा ते सोळा हजार विद्यार्थी केवळ देगलूर आणि बिलोली तालुक्यामध्ये हे किमान आहेत आणि यांची हे माझी मित्रमंडळी हे कधी जातीपातीचा विचार केलेले नाहीत आजही ते माझ्या संपर्कात आहेत आणि त्या भागाचे माझी विद्यार्थी हे त्यांना जे संस्कार झालेले आहे जातीविरीत काम करण्याची जातीपाती शिवाय काम करण्याची ते मला वाटते ते मित्रमंडळ माझ्यासोबत राहणार आहेत परंतु तसं जर काही वेळ आली राजकारणासाठी जातीचा विचार करायचा तसंच त्याच्यामध्ये मी काही पडणार नाही पण कुठल्याही जातीचा धर्माचा हिंदू असो मुस्लिम असो बौद्ध असो जातीमध्ये मराठा असतील लिंगायत असतील अठरापगड जाती असेल दारा बलुतेदार असतील तर सर्वांच्या समस्या फार मोठ्या आहेत या भागातील आपण कधी विचार करणार आहोत आपला भाग मुंबई आणि पुण्यासारखा कधी येईल जर जातीपातीचाच विचार करत बसलो तर हा विकास कधीच होणार नाही मी मंत्रालय काम करत असताना किंवा नोकरी काम करत असताना जातीपातीचं मी कधी समीकरण किंवा केलेलं नाही त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विकास करणे हा एकच माझा अजेंडा राहणार आहे एकच दास मतदारसंघाचा विकास हा माझा लोगो आहे आणि ते घेऊनच मी जनतेसमोर जाणार आहे मी कुठलाही जातीपातीचा विचार करणार नाही जनतेच्या विकासासाठी या भागाच्या विकासासाठी मला जनता आशीर्वाद देईल याची मला निश्चित खात्री आहे